नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बोगस एजंटांनी मांडला लग्नाचा बाजार, फसवणुकीनंतर अनेक कुटुंबांची वाताहत. लग्न ठरवणं हे तसं खूप चांगलं काम, पण काळाच्या बदलत्या प्रवाहात या मंगल कार्याचा धंदा सुरू केल्यानं यामध्ये काही अपप्रवृत्तींचा शिरकाव झाला आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं कमी झालेलं प्रमाण, विभक्त कुटुंब पद्धती, नातेवाईकांशी कमी झालेला संपर्क, प्रतिष्ठेच्या खोट्या कल्पना, अव्यवहार्य अपेक्षा यामुळे लग्न जुळवणाऱ्या एजंटांचं फावलं आहे. लग्नासाठी मुली शोधणारा अडलेला मुलगा, पालक एजंटांच्या जाळ्यात सापडले की तो गुन्हेगार फरक गुरफटलाच. अशी या यंत्रणेची पद्धत. गुन्हेगारी प्रवृत्तींच्या काहींनी बिनभांडवली कमाईचं साधन म्हणून हे काम निवडलंय. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात परजिल्ह्यातील मुली आहेत. त्यामुळे रोज एकीला लग्न मांडवात उभं करून लाखोंची कमाई केली जाते. लग्न ठरत नसलेली मुलं आणि त्यांचे पालक एजंटांवर डोळे झाकून विश्वास ठेवून त्यांच्याकडील मुलींसोबत लग्न लावतात. पण अवघ्या काही दिवसातच त्यांची फसवणूक झाल्याचं समजतं. त्यामुळे अशी मुले आणि त्यांच्या कुटुंबियांनी संबंधित मुलींची, त्यांच्या कुटुंबियांची संपूर्ण माहिती घेणं अत्यावश्यक आहे. अशा एजंटांकडून लग्नासाठी इच्छुक असलेले तरुण किंवा त्यांच्या पालकांची अक्षरशः लुबाडणूक केली जाते. विवाहेच्छुक तरुण तरुणींच्याकडून आयुष्याच्या जोडीदाराचा शोध सुरू होतो. या शोध प्रक्रियेमध्ये कुटुंबियांसह नातेवाईक, पै-पाहुणे मंडळी ही प्राधान्यानं सहभागी होतात. लग्न जुळवण्याचा कार्यक्रम चांगल्या अर्थाने घेतला जातो. अलीकडे त्यामध्ये बनवेगिरीचा शिरकाव झाला आहे. विशेषतः मुलांचं लग्न ठरवताना घायकुतीला आलेले पालक अशा धंदेवाईक एजंटांचे लक्ष ठरत आहेत. परिसरातील काही उदाहरणं घेतली तर संबंधित एजंटाकडून नोंदणीसाठीच 2 ते 5 हजार रुपये घेतात. त्यानंतर मुलींची छायाचित्र असणारे अल्बम दाखवतात. पुढची चर्चा करायची असेल तर त्याचं शुल्क वेगळं आकारलं जातं. यासाठी ठराविक स्थळ सर्वांनाच दाखवतात आणि त्या स्थळानं तुम्हाला नापसंत केल्याचं सांगतात. दिसण्यासाठी कुरूप, वय उलटून गेलेल्या, व्यंग असलेल्या किंवा घटस्फोटितांचा विवाह ठरवताना संबंधित मुलांच्या पालकांची तर अक्षरशः लूट केली जाते. वधू किंवा वराची अतिशयोक्ती माहिती सांगायची व वस्तुस्थिती लपवायची हेच तंत्र अनेक ठिकाणी प्रभावीपणे राबवलं जात आहे. त्यामुळे त्या एजंटांबाबत अनेकांना वाईट अनुभव आलेत. पण गरजू पालक हे सारं निमूटपणे सहन करत असल्याचं चित्र आहे. एकाच मुलीचे अनेक तरुणांशी बोगस लग्न जुळवण्याच्या प्रक्रियेमध्ये विशेषतः महिला एजंटांची टीम कार्यरत आहे. त्यांच्याकडे परजिल्ह्यातील, परराज्यातील काही मुली आहेत. त्यांचे आईवडील कोण आहेत, घर कुठे आहे, कोणता परिवार आहे याची मुलांना माहिती नसते. एजंट महिलांकडून एखादं ठिकाण निश्चित करून मुलगी दाखवली जाते. लग्न ठरवायचं असेल तर 1.5 ते 2 लाखांची बोली लावली जाते. यामधील काही रक्कम लग्नापूर्वी तर उर्वरित रक्कम लग्नाच्या ठिकाणी घेतली जाते. लग्नाच्या ठिकाणी ही रक्कम देण्यासाठी टाळाटाळ केल्यास संबंधित एजंट भरल्या मांडवातून मुलीला घेऊन गेल्याच्या घटना घडल्यात. ठरलेली रक्कम दिलीच तर संबंधित मुलगी महिनाभर नवऱ्याच्या घरी राहते. त्यानंतर माहेरी जाऊन येतो असं सांगून निघून गेलेले मुली अंगावरील घातलेले 2-4 तोळे सोने घेऊन गायब होतात. फसवणूक झालेल्या मुलांनी याचा शोध घेतल्यानंतर त्या मुलींचे यापूर्वी अनेक मुलांसोबत विवाह झाल्याचं समोर आले. त्यामुळे त्यांच्या विरोधात नेमकी तक्रार कुठे द्यायची अशा कोंडीत ही मुलं सापडली आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.